बीड जिल्ह्यातील एका वकील महिलेने त्यांना जो ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतोय किंवा त्या संदर्भामध्ये आवाज उठवला, अर्ज केला म्हणून एवढ्या अमानुषपणे मारहाण केली जाते. पाठीवर वळ, त्यांचे फोटो आपण बघतोय, एवढ्या क्रूर पद्धतीनं अजूनही बीडमध्ये जे आहे ते गुन्हेगारी सुरू आहे. आपण संतोष देशमुखांना मारताना जे आहे ते काही फोटो बघितले होते आणि तेव्हा महाराष्ट्र हळहळला होता. एका महिलेवर पण अशा पद्धतीनं जे आहे ते क्रूरपणे आता तिथे जे आहे ती मारहाण केली जाते. त्या आरोपींवर गुन्हा दाखल झालेलाच आहे, परंतु ताबडतोब त्यांच्यावर जे आहे ती त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर जी आहे ती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. पण नेमकं बीड जिल्ह्यामध्ये चा गेले चार महिने झालं संतोष देशमुखांच्या हत्येनंतर राज्यात हे प्रकरण गाजतंय, देशभरात त्याची चर्चा होतीये. त्यानंतर एस पी बदलले गेले, पालकमंत्री बदलले गेले, मंत्र्यांना राजीनामा द्यायला लागला. एवढं सगळं होऊन सुद्धा तिथले लोक घाबरत नाहीत. मग नेमकं आता काय केलं पाहिजे? कारण एवढं सगळं होऊन ना अजितदादांचा तिथं दरारा आहे, ना नवनीत कावत साहेबांना तिथं लोक घाबरतायत. आज धनंजय मुंडेंनी तर राजीनामा दिलेला आहे, पण एवढी हिंमत अजूनही तिथले सरपंच, तिथले अनेक लोक, परवाही एका पदाधिकाऱ्यावर सपासप वार करण्यात आले. ही क्रूरता का वाढली वाढत चाललेली आहे? आणि हे जे प्रवृत्ती आहे ही मुळासकट नष्ट करण्यासाठी आता राज्य सरकारने पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि या महिलेला मात्र ताबडतोब या आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करून न्याय देणं गरजेचं आहे.